नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
काळाच्या ओघात प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात पुढे निघून जातो. मात्र ज्या शाळेने आयुष्याला आकार दिला त्या शाळेच्या अंगणात पुन्हा पाऊल ठेवताच आठवणींचा दरवळ दरवळू लागतो. असाच भावनिक क्षण रुकडी येथील काकासाहेब माने हायस्कूलमध्ये अनुभवायला मिळाला. तब्बल 1989 ते 2025 या कालखंडात या शाळेत शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांचा भव्य स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात आणि आपुलकीच्या वातावरणात पार पडला. वर्षानुवर्षांनी एकमेकांना भेटणारे वर्गमित्र, डोळ्यात साठलेली ओढ, गुरुजींच्या पाया पडताना ओघळणाऱ्या अश्रूंच्या धारांमधून गुरु-शिष्य नात्याची पवित्रता पुन्हा एकदा अधोरेखित झाली. शाळेच्या भिंती, वर्गखोल्या आणि अंगण साक्षीदार ठरले अनेकांच्या बालपणीच्या तर काहींच्या तारुण्याच्या आठवणींचे. या स्नेह मेळाव्यात संस्थेचे सचिव व खासदार धैर्यशील माने यांनी भावनिक शब्दात मनोगत व्यक्त करताना सांगितले, शिक्षण संस्था या केवळ इमारती नसतात, त्या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांवर उभ्या असतात. संस्थाचालक बदलू शकतात, पण विद्यार्थ्यांचा पाया कधीही बदलत नाही. विद्यार्थी हेच या संस्थेचे खरे वैभव आहेत. भविष्यातही अशा स्नेह मेळाव्याची परंपरा अखंड सुरू राहावी आणि त्यासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. या कार्यक्रमाचे नियोजन संपूर्णपणे माजी विद्यार्थ्यांनी केले होते. यावेळी सध्याचे शिक्षक विजय शिनगारे यांनी भावना व्यक्त करताना, मी या शाळेचा माजी विद्यार्थीही आहे आणि आज शिक्षक म्हणून येथे उभा आहे, याचा मला आयुष्यभर अभिमान वाटेल. शाळा नेहमीच आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभी राहील, असे गौरवोद्गार काढले. या मेळाव्याचे विशेष आकर्षण ठरले ते माजी शिक्षकांचा सत्कार. आयुष्याला दिशा देणाऱ्या गुरुजनांचा सन्मान करताना अनेक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दाटून आले. उपस्थित माजी विद्यार्थ्यांसाठी बैठक व्यवस्था, सुसज्ज भोजन व्यवस्था यांचे अत्यंत नियोजनबद्ध आणि आपुलकीने व्यवस्थापन करण्यात आले होते. संस्थेच्या अध्यक्षा व माजी खासदार श्रीमती निवेदिता माने या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. अध्यक्षीय मनोगतात त्या म्हणाल्या, आज देशाच्या कानाकोपऱ्यात विविध क्षेत्रामध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी जबाबदारीची पदे भूषवत आहेत. हे यश पाहताना एका आईप्रमाणे अभिमान वाटतो, असे भावनिक शब्द त्यांनी व्यक्त केले. या स्नेह मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा देत आज आपण समाजासाठी, देशासाठी कोणत्याही क्षेत्रात कार्यरत आहोत याची माहिती दिली. मी काकासाहेब माने हायस्कूलचा विद्यार्थी आहे हे सांगताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अभिमान झळकत होता. या कार्यक्रमात सरपंच राजश्री रुकडीकर, माजी उपसरपंच शीतल खोत तसेच सन 1989 ते 2025 या कालावधीतील सर्व माजी विद्यार्थी आणि माजी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा स्नेह मेळावा राज्यातील सर्वात मोठा माजी विद्यार्थी ठरला, तर गुरु शिष्य नात्याचा भावनिक संगम, आठवणी, अश्रू आणि अभिमान यांचा अविस्मरणीय मेळावा ठरला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री विनय कोथमिरे यांनी केले. प्रभावी सूत्रसंचालन मोहसिन पटेल यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री संजय वारके यांनी केले. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी फोरे.
माने साहेबांच्या आठवणी, माने साहेबांच्या बरोबरचा सहवास. 90-91 पासूनच्या बॅचेस आपल्या या ठिकाणी आता उपस्थित आहेत आणि पहिल्या बॅच पासून आता लेटेस्ट बॅच पर्यंत जे या ठिकाणी विद्यार्थी या संस्थेतनं शिकून बाहेर पडले त्या सगळ्यांना एकत्र एका छताखाली आणायचा हा उपक्रम त्या ठिकाणी घेतला. योगायोगानं विनोदरावांचं भाषण ऐकण्याचा योग या ठिकाणी आला, पण त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी जुन्या आठवणी या ठिकाणी सांगितल्या. तशा प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीच्या मनामध्ये त्या काळातल्या आठवणी त्या ठिकाणी आहेत. आणि बालपण देगा देवा आपण जसं म्हणतो तसं जसं आपण वेगळ्या वेगळ्या अवस्थेमध्ये जातो, तारुण्यामध्ये जातो, नंतर या ठिकाणी जबाबदाऱ्या कुटुंबाच्या घराच्या त्या ठिकाणी पडतात, पण लहानपणी असलेल्या आठवणी कुठेही या ठिकाणी जात नाही. लहानपणीचे झालेले मित्र मैत्रिणी हे निष्पाप मैत्रीमध्ये या ठिकाणी असतात आणि परमेश्वर कृपेनं कुणाच्या कुटुंबामध्ये जन्माला यायचं हा काय अधिकार आपल्याला देवानं दिलेला नाही, पण जी मैत्री आपण निर्माण करतो ती कुणाबरोबरची राहायची आणि कशी राहायची हे बाकी आपण आयुष्यभर टिकवू शकतो. काही माजी विद्यार्थिनी सुद्धा त्या लहानपणीच्या ह्या आठवणींमध्ये हा सर्व या ठिकाणी मेळा पार पडतोय. मी कोथमीर सरांना एवढंच सांगेन, भोसले सर वगैरे पूर्वी त्यांनी काम केलं, आज शासनानं सांगितलं आणि सगळ्या राज्यात हा कार्यक्रम सुरू झाला, पण आपल्या संस्थेने ह्या ठिकाणी हा कार्यक्रम वर्षाला करता येईल किंवा क्वार्टरली करता येईल, 2 वर्षात एकदा, याची आपण व्यवस्था ठेवा. जेवण कमी जास्त असलं तरी चालेल, पण कार्यक्रम ठेवा. काल मुख्यमंत्री दौऱ्यावर त्या ठिकाणी होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.